बोधकथा. कल्याणच्या सुभेदाराची सून. शिवाजी महाराजांनी कल्याणचा किल्ला जिंकला होता. या मोहिमेचं नेतृत्व त्यांचे निष्ठावान सुभेदार आबाजी सोनदेव यांनी केले होते. या विजयानंतर आबाजी सोनदेव महाराजांकडे मोठी भेट घेऊन आले. त्यांनी महाराजांना सांगितले, महाराज, विजयाचा मोठा नजराणा आणलाय. कल्याणच्या सुभेदाराची सून अतिशय सुंदर आहे. तिला मी कैद करून आपल्यासमोर आणले आहे. महाराजांनी जेव्हा हे ऐकले तेव्हा त्यांना आनंद होण्याऐवजी प्रचंड संताप आला. त्यांनी पाहिले की समोर एक स्त्री अत्यंत घाबरलेल्या अवस्थेत उभी आहे. तिच्या डोळ्यात भीतीचे अश्रू आहेत. महाराज तात्काळ आपल्या सिंहासनावरून उठले. त्या माऊलीच्या जवळ गेले आणि अतिशय आदरानं म्हणाले, अशीच आमुची आई असती, सुंदर रूपवती, आम्हीही सुंदर झालो असतो. वदले छत्रपती. याचा अर्थ असा की जर माझी आई तुमच्यासारखी सुंदर असती तर मी सुद्धा दिसायला असाच देखणा झालो असतो. महाराजांनी तिला परकी स्त्री न मानता आई मानले. त्यांनी आबाजी सोनदेवांना कडक शब्दात समज दिली की परस्त्री ही आपल्यासाठी मातेसमान आहे. तिचा सन्मान राखणं हेच आपले पहिले कर्तव्य आहे. त्यानंतर महाराजांनी त्या स्त्रीला साडी चोळी देऊन तिचा सन्मान केला आणि तिला सुरक्षितपणे तिच्या घरी पोचवण्याची व्यवस्था केली. बोध. सत्तेचा कितीही मोठा अधिकार असला तरी स्त्रियांचा आदर करणं हेच श्रेष्ठ पुरुषार्थाचे लक्षण आहे.